जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत श्री किरण कटके यांना शुभेच्छा देण्यासाठी सामाजिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी प्रत्यक्ष भेटून, फोनवरून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा दिल्या. सायंकाळी शहीद भगतसिंग उद्यानातील मित्रमंडळींनी पुष्पगुच्छ व मिठाई वाटून श्री किरण कटके यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. याप्रसंगी माजी मुख्याध्यापक व शिक्षक संघटनेचे माजी अध्यक्ष श्री हिंदूराव मोरे सर, सुकुमार चौगुले यांनी गुणगौरव करणारी भाषणं केली. या समारंभाचं आयोजन श्री बाबासाहेब पाटील जांभळीकर, वैभव डोंगरे, अनिल ज्वारे, प्रमोद लाटणे यांनी केलं. यावेळी भगतसिंग मित्रमंडळाचे ज्येष्ठ सदस्य श्री बाळासाहेब रुईकर, प्रल्हाद मेटे सर, सदाशिव मेटे, नारायण मिरगे, आनंदराव मेटे, विश्वनाथ एकार, बाबासाहेब हावरे, शिवाजी शिंदे, वसंत सूर्यवंशी, काशीनाथ टकले, लक्ष्मण घंटा, गोविंद टिळंगे, मानधना शेठ, डॉक्टर सांगावे, जयप्रकाश खटावणे, रमेश कांबळे, वसंत हारगुडे, वस्ताद इत्यादी मित्रमंडळी मोठ्या संख्येने हजर होते. याप्रसंगी डॉक्टर कुबेर मगदुम, महादेव आमने, जुगल किशोर तिवारी, श्रीमती पिरजादा मॅडम, शीला बुबनाळे, सदाशिव काजवे, रामचंद्र निमणकर सर, संदीप धातुंडे आदींनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. तर श्री प्रकाश सातपुते, सुनील कोष्टी, शिवबसू खोत, निर्मला मोरे, मोहनराव भिडे, जयप्रकाश शाळगावकर, वीणा श्रेष्ठी, जयश्री चौगुले इत्यादींनी सोशल मीडियावरून शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्री किरण कटके यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त केले. सत्यमुख परिवारातर्फे श्री किरण कटके साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच भावी आयुष्यात त्यांना उत्तम आरोग्य लाभो ही श्रीराम भक्त हनुमानजी चरणी प्रार्थना. सत्यमुख प्रतिनिधी बाबासाहेब मांगलेकर, इचलकरंजी.
आज के दिन मैंने तुझको था पाया, रब की दुआ से बड़ा शुभ दिन आया. आज तेरा है जन्मदिन, बड़ी खुशी का है ये दिन. Happy birthday to you, खुश रहे तू.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.